महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण. आपल्याकडे विकासाची ब्लू प्रिंट आहे. मागील पाच वर्षात केलेली विकास कामं मतदारसंघामध्ये दिसतात. तुमच्याकडे काय आहे? तुम्ही केलेली कामं दाखवा, मग बोलू, अशा परखड शब्दात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेतला. ते राहुरी येथील एका सभेत बोलत होते. नगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुका या दुसऱ्या टप्प्यामध्ये आल्या आहेत. जिल्ह्यामधील रणधुमाळीला चांगलीच रंगत चढली आहे. प्रचारामध्ये आघाडीवरती असलेले महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी रॅली, सभा भरवल्या जात आहेत. त्यांच्या सभांना वाढत्या गर्दीनं विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरतीये. अशाच पार्श्वभूमीवर राहुरी शहर या ठिकाणी देखील त्यांच्या समर्थकांसाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. सुजय विखे पाटील म्हणाले की मागील महिनाभरापासून सुरू असलेल्या प्रचारात केवळ विकास कामांवरती आपण चर्चा केली, विरोधात कोण आहे याचा विचार केला नसून कोणावरही टीका टिप्पणी केली नाही. केवळ मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण मैदानामध्ये असल्याचं त्यांनी म्हटलंय. जिल्ह्याचा विकास हे एकमेव ध्येय ठेवून आपण राजकारणामध्ये आलो आहोत. जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न मार्गी लावणं, रोजगार निर्मिती करणं, महिलांचं सक्षमीकरण करणं, जिल्ह्यात विकासाच्या पायाभूत सेवा निर्माण करणं, सक्षम जिल्हा तयार करण्यासाठी माझ्याकडे विकासाचा अजेंडा आहे. येणाऱ्या पाच वर्षात नागरिकांना याचा अनुभव येईलच. विरोधकांकडे विकासाचं कोणतंही व्हिजन नाही. त्यांचे हात भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत. त्यांच्या दहशतीनं व्यापारी हैराण झालेत. सामान्य जनता वैतागली आहे. असे असताना केवळ आरोप प्रत्यारोपांचं राजकारण ते करू शकतात. त्यामुळे त्यांना आपण कोणतेही महत्त्व देत नाही. विकास कामांवरती चर्चा करण्याचं खुलं आवाहन त्यांनी विरोधकांना केलंय. यावेळी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी राहुरी नगर परिषद, ग्रामीण रुग्णालय आणि शहरामधील इतर समस्यांच्या मुद्द्यांवरती विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. मतदारसंघात सुजय विखे यांचा प्रचार सभा याला लोकांची गर्दी होतीये. केवळ विकास कामांचे मुद्दे घेऊन रिंगणामध्ये आलेले सुजय विखे पाटील यांना तरुणांची चांगली पसंती मिळतेय. तरुण त्यांना विळखा घालून सेल्फी काढण्यासाठी गर्दी देखील करतायत.
आणि समोरचा माणूस या राहुरी तालुक्याच्या उज्ज्वल इतिहासाला आणि उज्ज्वल भविष्यासाठी कसा धोकादायक आहे हे देखील मी सभेच्या माध्यमातून सांगितलं. प्रत्येक व्यक्तीची ओळख ही त्याची प्रवृत्ती असते. आज मी कदाचित काम करत असताना पाच कामं कमी झाली असतील, दहा कामं जास्त झाली असतील, पण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये आणि या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये एकाही व्यक्तीला आमच्या परिवाराकडून ना कधी धमकवण्यात आलं, ना कुठल्या व्यापाऱ्याकडून खंडणी गोळा करण्यात आली, ना कोणाला धमकवलं गेलं, ना कोणाच्या प्रपंचावर घात घाला गेला, ना कुठल्याही निवडणुकीमध्ये कुरघोडी करून कोणालाही पळवण्यात नेण्यात आलं, ना कोणाला कुठल्या मतदारसंघामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, नगर परिषदेमध्ये एखादा मतदान टाकण्यास प्रवृत्त करून, धमकी देऊन, दडपशाही करून राजकारण केलं. हे पन्नास वर्षामध्ये एकही माणूस आमच्यावर असा आरोप करू शकत नाही. उलट लोकतांत्रिक प्रक्रिया एवढी प्रबळ आहे राहुरीमध्ये की ज्या ज्या लोकांचे मी प्रपंच चालवले त्यांनी मला अनेक वेळेस आरोप करून माझ्यावर चिखलफेक करून देखील मी त्यांना जवळ घेऊन त्यांच्याबरोबर काम केलं. हा मनाचा मोठेपणा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आम्हाला कायम ठेवायला लावला आणि त्या धर्तीवर आपण राजकारण करतो. साडेचार वर्ष पारनेर तालुक्याच्या गोर गरीब जनतेने काय सहन केलंय हे जर तुम्ही ऐकलं तर राहुरी तालुक्यामध्ये तशा प्रकारचे प्रकार एक टक्का सुद्धा नाही, एक टक्का सुद्धा. लोक रडले, त्रासले, जेलमध्ये फरार, खोटे गुन्हे, दडपशाही, गुंडागर्दी, धमक्या, याचा ट्रेलर तुम्ही स्वतः पाहिले. ज्याचा सामान्य कार्यकर्ता खासदाराला गोळ्या घालण्याची धमकी देऊ शकतो, तुम्ही का लागून गेले? मला तरी पोलीस मिळाले. अशा प्रकारची प्रवृत्ती ही आपल्या तालुक्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. ही प्रवृत्ती या जिल्ह्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशा प्रवृत्तीला गाडायचं काम आणि याची सुरुवात ही राहुरी तालुक्याच्या जनतेने करावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो.
आहे. त्या सत्तेच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टीचा लोकांपर्यंत माहिती देण्याचं काम केलं पाहिजे. रस्त्याची काय अवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची अवस्था काय, ड्रेनेजची अवस्था काय, शौचालयाची अवस्था काय, आणि ह्या सगळ्या गोष्टी जर कदाचित आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला तर लोकांचं परिवर्तन मला असं वाटतं नक्की होण्याचं काम शंभर टक्के होणार आहे. आज आपण पाहतो शहराचं आपण परिस्थिती जर पाहिली, बहात्तर साली आपल्याला माहिती आहे का पिण्याच्या पाण्याची योजना त्या काळामध्ये झाली. आज बहात्तर पासून तर दोन हजार तेवीस उघडतंय, परंतु आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु पिण्याच्या पाण्याच्या योजना मात्र त्यांच्या सरकारच्या काळामध्ये त्यांनी अनेक वेळाला अनेक वर्षानुवर्ष सत्ता भोगली, अनेक वर्षानुवर्ष राज्याची आणि केंद्राची सत्ता होती. त्या सत्तेच्या माध्यमातून शहरासाठी काय दिलंय, काय विकासाचं काम केलं, हा प्रश्न विचारायचा आपल्याला माहिती का आपल्याला अधिकार आहे. परंतु राज्याचे दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला माहिती आहे का देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्या काळामध्ये आपण सगळ्या येनोशा घेऊन पाठपुरावा केला, प्रयत्न केला आणि सत्तावीस कोटी रुपयाच्या मंजुरीचं पत्र लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने राहुरी शहरामध्ये आले. त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का मंजुरीचं पत्र त्याने आपल्या हातामध्ये देऊन मंजुरी देण्याचं काम आपल्या सरकारच्या काळामध्ये खरं वास्तविक पाहता होण्याचं काम झालं. त्यामध्ये तुम्ही शहरामध्ये काय केलं, कोणतं विकासाचं काम केलं हे आपल्याला माहिती आहे का? काम झालं नाही, कशामुळे झालं नाही हे आपल्याला सगळ्याला पा माहिती आहे. आपण पाहतो ज्या ज्या वेळेला नगरपालिकेची निवडणूक लागली का प्रत्येक वेळेला आपण ग्रामीण रुग्णालयाचा मुद्दा पुढे येतो, एस टीच्या डेपोचा मुद्दा पुढे येतो, पिण्याच्या पाण्याचा मुद्दा बी पुढे येतो, उपनगरामध्ये असणाऱ्या रस्त्याचा मुद्दा पुढे येतो. आणि मग तो आल्यानंतर मला असं वाटतं निवडणुकीत फक्त आश्वासनं दिले जातात आणि आश्वासनं देऊन मला असं वाटतं माहितीप्रमाणे आश्वासन कुठल्याच प्रकारचं पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळण्याचं काम काय कुठं झालं नाही. ग्रामीण रुग्णालयाचा वर्षानुवर्ष आपण आपला सगळ्यांचा प्रयत्न होता, आम्ही ठरवलं होतं इथं जागा मिळत नाही म्हणून आपण पाहिले का विद्यापीठामध्ये जागा मिळते का काय, मग तिथेही खोडा घालण्याचं काम केलं का इतक्या लांब हे आपण आता असणारे पेशंट जाऊ शकतील कसे, जा जाणार कसे. आणि ज्या ग्रामीण रुग्णालयाला आपल्याला माहिती आहे का आपण त्याला मंजुरी मिळून सतरा कोटी रुपयाची आपण त्याच्यावर तरतूद केली होती, परंतु तिथं जागेचा वाद निर्माण झाला. मूळ मालकांनी कोर्टामध्ये काय त्याचे दावा दाखल केला त्याचा खर्च करू शकलो नाही, ते काय आपण ग्रामीण रुग्णालय काय उभा करू शकलो नाही. परंतु राज्यामध्ये सरकार आलं आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महसूल खात्याचे मंत्री झाले आणि त्यांनी त्याचा पा खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरा केला, प्रयत्न केला आणि तो आपण आता इरिगेशनची जागा मिळून सहा कोटी रुपयाचा आपल्याला माहिती आहे का तिथं ग्रामीण रुग्णालय आपण इमारत आपण उभा करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये आपल्याला कर्मचाऱ्याचा आपल्याला माहिती आहे का स्टाफसाठी तिथं इमारत बांधण्याचा आपण निर्णय घेतलाय आणि ती ग्रामीण रुग्णालय नुसतं आपण मंजूर नाही, त्याचं टेंडर झालंय, ठेकेदाराला वर्क ऑर्डर झाली, थोड्या दिवसामध्येच आता काम सुरू होऊन पूर्ण काम होऊन गोरगरिबाला मला असं वाटतं कमी पैशामध्ये कमी रकमेमध्ये तुम्हाला सांगतो का रुग्णालयाची सेवा शंभर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.